हाय एव्हरीवन. तर ना काही कारणामुळे ना मी परवा जे आहे पाणीपुरीच्या गाडीला सुट्टी घेतली. तर मी याला तेच तुमच्याशी शेअर करायचं होतं. जेव्हा मी जर घरी असते तेव्हा माझं संध्याकाळचं रुटीन कसं असतं, काय असतं. एरवी तर मला घरी यायला खूप उशीर होतो, 8:30, 9, कधी 9:30 आणि गुरुवार वगैरे असेल तर मग विचारूच नका, 10:30 11 वाजलेले असतात. आणि जे काय असेल मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवत असते की कसं काय माझं रुटीन असतं. पण आज जे आहे सुट्टी आहे, त्याच्यामुळे मस्त फ्रेश वगैरे झाले, दिवाबत्ती केली आणि लगेच जे आहे स्वयंपाकाला लागलेले, कारण प्रत्युषचे पप्पा जे आहेत सकाळी लवकर ऑफिसला गेलेले आणि ते येईपर्यंत मला जेवण जे आहे रेडी ठेवायचं होतं, म्हणून मग मी पटापट जे आहे स्वयंपाकाला लागले. सगळ्यात पहिले डाळ जे आहे ते लावून घेतलेली, कारण वरण हे मॅन्डेटरी आहे, रोज वरण लागतंच आमच्याकडे प्रत्युषला, त्याच्या पप्पांना. आता इथं वांगी जे आहेत, वांग्याची मस्त भाजी बनवण्याचा जो आहे प्लॅन होता माझा आणि छान असं मस्त वाटतं मला तर कधी म्हणजे सुट्टी घेतली ना खूप मस्त छान रिलॅक्स वाटतं, कारण माझं असं रुटीन खूप कमी असतं की मी संध्याकाळच्या वेळी घरी असते किंवा संध्याकाळी दिवाबत्ती करायला घरी असते, असं खूप कमी वेळा होतं, म्हणून मला ते छान वाटतं. तर वांगी वगैरे जे आहे मी मिठात थोडा वेळ भिजवून ठेवलेली आहे, तोपर्यंत प्रत्युषने जे काही बाहेर मेस केलेला असतो ना, म्हणजे पसारा घालून ठेवलेला असतो ना, तो मला आवरावा लागतो, कारण त्याचं काम फक्त पसारा करायचा असतं, आवरायला त्याला अजिबात आवडत नाही, खूप जास्त जे आहे तो कंटाळा करत असतो. तर असो, लहान आहे तो, अजून हळूहळू गोष्टी शिकेल, म्हणून मीच जो काही त्याचा थोडाफार पसारा पडलेला होता तो आवरून घेतला. त्याच्यानंतर पुन्हा किचनमध्ये आल्या. आता वांगी जी होती मी मस्त मिठाच्या पाण्यात, म्हणजे थोडासा त्याचा कडवटपणा कमी होता असं म्हणतात, त्याच्यामुळं आणि काळी पण पडत नाहीत वांगी, त्याच्यामुळं मिठाच्या पाण्यात जे आहेत तीन वांगी होती ती टाकलेली. आमच्या तिघांसाठी तेवढी भाजी सफिशियंट असते, म्हणजे वरण पण आहे त्याच्यामुळं. आणि आता मसाला जो आहे वांग्यासाठीचा तो बनवणार आहे मी. म्हणजे बघा ना, आता ज्या लेडीज रोज घरात असतात त्यांना रोजचंच असतं हे संध्याकाळचं रुटीन, म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवणं, आणि त्याचा किती कंटाळा येत असतो. पण मला कधी कधी आज सुट्टी असेल ना तर खूप छान वाटतं की यार आज मी लवकर घरी आहे किंवा लवकर स्वयंपाक करणार आहे, लवकर आवरणार आहे. तर वांग्यासाठी बेसिक शेंगदाण्याचा कूट जर बनवलेलाच होता. आता इथं कोथिंबीर नव्हती माझ्याकडे म्हणून मी ती स्कीप केली. लसूण वगैरे, जिरे आणि धने पावडर वगैरे टाकून बेसिक असा जो मसाला आहे आपण भरले वांगीला बनवत होता. काही काही जण वाटण वगैरे पण घालून करतात, पण मी तशी कधी वांगी करत नाही. थोडासा कांदा वगैरे, कांदा टोमॅटो छान वाटण त्याच्यात भरून, म्हणजे शेंगदाण्याचा कूट वगैरे जे आहे ते भरून मस्त अशी थोडीशीच मला भाजी बनवायची आहे, खूप पातळ नको आहे मला भाजी, म्हणून इथं मी कांदा टोमॅटो जो आहे ते करून घेते. तोपर्यंत आता प्रत्युष ना मम्मीच्या घरी गेला होता. माझ्या मम्मीचं घर इथून जवळच आहे, त्याच्यामुळे त्याची काही मध्ये लुडबुड नाही आहे. स्वयंपाक करताना त्याचं काहीतरी काम होतं म्हणून तो तिकडे गेला आहे.
तोपर्यंत म्हटलं पटापट स्वयंपाक जो आहे तो आवरून घ्यावा, म्हणजे थोडंसं रिलॅक्स पण थोडासा वेळ मिळेल. नाही तर रोजचीच माझी ना धावपळच असते. म्हणजे गाडीवरून आलं की इतकी घाई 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 स्वयंपाक करायचा की लगेच जेवणाची तयारी, लगेच झोपायची तयारी, म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं असतं म्हणून ती तयारी, म्हणजे खूप रोज घाई होत असते. पण आज तसं नाही आहे, आज थोडंसं रिलॅक्स आहे म्हणून मग मी पण जो आहे पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे थोडा वेळ मलासुद्धा मिळेल म्हणून अशा हिशोबाने जे आहे चालू आहे. एकीकडे डाळसुद्धा बनली, तर वांग्याची मस्त जी भाजी आहे ते करून घेते. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि <clears throat> भरलेली वांगी टाकायची आहेत मला फक्त त्याच्यामध्ये. आणि छान अशी ती थोडीशीच भाजी करायची म्हणून अशी मस्त होते. प्रत्युषला तिखट अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे भाजी तिखट करणार नाही. आणि त्याला वांगी खूप जास्त आवडतात म्हणून मला तिखट करूनही जमणार नाही, कारण मग तो खाणार नाही. त्याला तिखट खायची सवय कधी लागेल माहिती नाही, पण ठीक आहे, हळूहळू बघूया, ट्राय करूया. मी त्याला तिखट खायला देते थोडं थोडं, पण नाही त्याला जास्त तिखट जमत म्हणून मग मी भाज्या तशाच. आणि माझं उलटे, मला ना असं तिखट झणझणीत जेवण लागतं आणि प्रत्युषला आणि त्याच्या पप्पांना ना एकदम फिक्कं, एकदम म्हणजे आपण जे म्हणतो ना, आता इथं मी एवढं पण मसाला जरी टाकला असेल ना तरी त्यांना तिखट लागणार असं आहे त्यांचं. आणि मला असं वाटतं की जेवण जर तिखट नसेल ना तर त्यात मज्जा नाही असं मला वाटतं. पण असं आता मला पण ते आता सवयीचं झालं आहे, कारण इकडं सासरी पण कोणी जास्त तिखट खात नव्हतं, त्याच्यामुळे आता त्या गोष्टींची सवय झाली आहे. आणि प्रत्युषमुळे तर अजूनच जास्त ॲडजस्ट करायची सवय झाली आहे. कधीतरी मनाला वाटलं ना तर मी माझ्यासाठी मस्त असा ठेचा वगैरे करून ठेवत असते, जेणेकरून तिखट मला मला थोडं का होईना तिखट खायला मिळालं आणि मला म्हणजे छान वाटेल म्हणून मी माझ्यासाठी ठेचा वगैरे असं करून ठेवत असते. किंवा एखादी आता प्रत्येक वेळ तर माझ्यासाठी सेपरेट भाजी करणं शक्यच नाही आणि मी ती कधी करणार पण नाही, कारण आपल्याला म्हणजे आपण इतरांसाठी ना घरच्यांसाठी 10 वेगवेगळ्या भाज्या करू शकतो, पण स्वतःच्या आवडीची एखादी भाजी करायची असेल ना तर आपल्याला पण खूप कंटाळा येतो. हे मला वाटतं सगळ्यांचंच असेल. म्हणजे तर बघा ना, प्रत्युषला वांगं आवडतं म्हणून वांगं त्याला, किंवा जर त्याच्या पप्पांना वांगं नसेल आवडत तर मी त्यांच्यासाठी दुसरा काहीतरी ऑप्शन ठेवला असता. किंवा मग असं आपण म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण कधी कधी होतात 2-3 भाज्या होतात, पण एखाद्या वेळेस आपल्याला नसेल ना भाजी आवडत तर आपण ठीक आहे कशासोबत तरी खाऊया असं, किंवा खाऊया थोडीशी भाजी असं आपलं असतं. आपल्याला स्वतःसाठी काय बनवायचं म्हटलं ना खूप कंटाळा येतो. आता प्रत्युषचे पप्पा जे आहे आले होते म्हणून त्यांच्यासाठी मी इथं कॉफी बनवली. आता माझी कॉफी बनवायची पद्धत खूप सिम्पल आहे. साखर कॉफी पहिला मिक्स करून घेतलं, थोडंसं दूध घालून, आणि आता त्याच्यात गरम गरम जे आहे दूध टाकलं आणि अशी मस्त त्यांच्यासाठी कॉफी बनवलेली. आणि ते आल्या आल्या त्यांचं असं प्रत्युषसोबत खेळणं चालू असतं, कारण रोज एवढा टाईम मिळतच नाही, म्हणजे त्यांना पण यायला 10:30-11 वाजतात, कंटाळा येतो. त्याच्यामुळे प्रत्युष इथं मस्त त्याचा त्याचा अभ्यास करत होता. तर इथं छान आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर रोज असा डान्स असतो. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.